न्यूज लोकशाही आघाडी येशुंत आघाडी एकत्र या निवडणुकी या शहराचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे या दोन्ही आघाड्यांचा कल राहील आणि शहरातल्या जनतेचा एकंदर कल त्यांच्या मनातली भावना हो। या सर्वांच्या विचार सर्व एकत्र आहोत या आपल्याला या माध्यमातून या शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि अतिशय चांगल्या प्रकारचे काम करू अशा खात्री आम्ही केलो एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शांततामुळे सहजीवन आणि या शहरामधला विकासाचा काम या शहरातल्या सर्व जनतेने करावं ही भूमिका आणि जे पाण्याचा प्रश्न आहे आपल्याला जाणवत नाही पण भविष्याला अर्चण उल्लेहासाठी प्रयत्न करते वाढत्या लोकसंख्येचा स्वच्छतेचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे त्याच पार्किंगचा प्रश्न चा आहे असे अनेक प्रश्न आम्ही समोर कारण अलीकडच्या कामले वाहनाची संख्या मोठ्या म्हणून वाढते आता त्याला पैशात सांगितलं की विकास ही निरंतर चालणारी अस प्रक्रिया आहे आज येणार दोन हजार छप्पन साल धाण्यात ठोल माध्यमातून मग पाणी पुरवठा असेल ड्रेनेज असेल आता पार्किंगचे विषय असतील शैक्षणिक विषय असतील किंवा या कराड शहरातील व्यापाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत आज सर्वार्थानं मूलभूत नागरी सुविधा असतील तसेच कराडशे एक स्वयंपूर्ण शहर बनण्याच्या दृष्टिकोनातून सोलर पार्कची कसे काय घर कसण्याचे प्रश्न आहेत आमचे स्वच्छ संरक्षण असेल आज माझ्या वसुंधरासारख्या या ठिकाणी प्रदूषणाच्या बाबत विषय असतील किंवा नगरपालिकेचं प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने चालवण्यासाठी ई गव्हर्नन्स असेल आणि हा प्रशासनाचा कारभार का जे आता आर्थिक दृष्ट्या तोट्यात असलेली नगरपालिका आज स्वतः स्वावलंबी बनवून सक्षम पले कशा चांगल्या पद्धतीने गावाचा कारभार करेल या दृष्टीकोनं आमचा प्रयत्न अचूक वेधक